ही निवडणूक काही लोक पहिले धर्माच्या नावावर आणि काही लोक जातीच्या नावावर नेण्याची शक्यता आहे. बेलोरा एअरपोर्ट के लिए हमने ऐसा, अरे बेलोरा एअरपोर्ट तुम्ही काहीच नाही केली, शेवटी मला हायकोर्टामध्ये जाऊन PIL दाखल करावं लागलं. रेल्वे वॅगन जो कारखाना आहे तो प्रतिभाताई पाटीलांनी आणला, तुमची 5 वर्षात तो कंप्लीट नाही करू शकला. बळवंतराव असे एक संघर्षातून वरती आलेलं व्यक्तिमत्व आहे. समाजामध्ये जनप्रतिनिधी कसा वागावा याचं जर चांगलं उदाहरण असेल तर बळवंतराव तुम्ही.
नमस्कार, मी श्रुतिका गावंडे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष व माजी मंत्री डॉक्टर सुनीलजी देशमुख आज आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
सर, सर्वप्रथम हा प्रश्न आहे की मोदी लाट असतानाही तुम्ही काँग्रेसमध्ये येण्याचा निर्णय कसा घेतला?
तसं मी काँग्रेस विचारधारेचाच माणूस होतो, पण काही राजकीय उलथापालथ अशी झाली की मला काँग्रेसमधून काढण्यात आलं. पण जसं म्हणतात ना की मी जेव्हा मला काँग्रेसमधून काढण्यात आलं, मी जेव्हा विलासराव देशमुख साहेबांना भेटायला गेलो ते तेव्हा एक काँग्रेसचे सर्वोच्च नेते होते, तेव्हा त्यांनी मला एक हे सांगितलं होतं की त्यांना सुद्धा काँग्रेसमधून काढण्यात आलं होतं. तेव्हा त्यांनी सांगितलं की जेव्हा मला लोक विचारायचे, वर्तमानपत्र विचारायचे, टीव्हीवाले विचारायचे की तुम्हाला काँग्रेसमधून काढलं तुम्हाला कसं वाटतंय, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की नेहमी असंच उत्तर द्यायचं की मला ते काँग्रेसमधून काढू शकतात पण माझ्या रक्तातली काँग्रेस काढू शकत नाही. तशी आमच्या रक्तात काँग्रेस होती. त्याच्यामुळे जेव्हा मला संधी मिळाली, काही कारणामुळे मला काँग्रेसमध्ये येण्यामध्ये काही लोकांचा विरोध होता, जसा तो विरोध मावळला तसं मी काँग्रेसमध्ये आलो.
लोकसभा 2024 मध्ये महाविकास आघाडीकडून अधिकृत उमेदवार माननीय बळवंत वानखडे हे आहेत. यांचा एकंदरीत तुम्हाला काय वाटतं की राजकीय जो प्रवास आतापर्यंत राहिलेला आहे ते व्यक्ती म्हणून कसं आहे?
बळवंतराव असे एक संघर्षातून वरती आलेलं व्यक्तिमत्व आहे. तुम्ही पाहिलं असेल की त्यांच्या घराण्यात किंवा त्यांना असा वरदहस्त कोणता नव्हता. सरपंचापासून, जिल्हा परिषद सदस्यापासून, बँकेच्या डायरेक्टरपासून आज आमदार झालेत. म्हणजे असं आहे की संघर्षातून जो आलेला माणूस असतो त्याला राजकारणाची जाण असते, लोकांशी कसं वागावं हे समजत असतं. त्यामुळे ते, आणि आपल्याला माहीत आहे की हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ राखीव आहे, त्याच्यामुळे काँग्रेसला इतका सर्वोत्तम उमेदवार या मतदारसंघातून मिळाला हे काँग्रेसचं एक भाग्य आहे मला असं वाटतं. आणि त्यांच्या एकंदर वागणूक इतकी चांगली आहे लोकांशी, समाजाशी, सर्व समाजाशी लोकांशी त्यांची वागणूक इतकी चांगली आहे की तो सर्व समाजाचा एक्सेप्टेबल कॅन्डिडेट आहे. त्यामुळे आम्ही काँग्रेसच्या लोकांनी सर्वांनी विचारून त्यांना या उमेदवारीसाठी आग्रह धरला होता.
समाजाचा एक्सेप्टेबल कॅन्डिडेट आहे असं तुम्ही म्हटलं, पण महाविकास आघाडीमध्ये जे इतर मित्र पक्ष आहे त्यांच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की बळवंत वानखडे ही उमेदवारी त्यांना खुश करणारी आहे?
म्हणजे आता या मधल्या काळामध्ये जे 2-4 वेळा त्यांच्यासोबत ज्या बैठका झाल्या, त्यांच्या नेत्यासोबत जी चर्चा झाली, त्यांच्या त्या भावना ज्या त्यांनी आमच्याजवळ व्यक्त केल्या की ते आमच्या उमेदवारीबद्दल अत्यंत समाधानी आहेत. कारण की कसं तर रिझर्व्ह कॉन्स्टिट्युन्सीमध्ये चांगला उमेदवार मिळणं याला सुद्धा पक्षाला भाग्य लागतं. तर त्यांची एकंदरच बळवंतरावांची जी इमेज आहे ती इमेज इतकी चांगली आहे की हे जे आमचे सहयोगी जे पक्ष आहेत त्यांचे सुद्धा लोक अत्यंत समाधानी आहेत.
अनेक वर्षापासून तुम्ही राजकारणात आहे आणि संपूर्ण जनसंपर्क तुमच्याशी जुळलेला आहे अमरावती जिल्ह्याचा. काय वाटतं बळवंत वानखडे यांचा जनसंपर्क कसा आहे किंवा त्यांना किती सपोर्ट मिळेल जनतेचा?
कसं आहे की मी जसं सांगितलं की बळवंतरावांचं जे नेतृत्व आहे ते ग्रामीण भागातून वरती आलेलं नेतृत्व आहे, तसंच ते सहकार क्षेत्रामध्ये स्थापित झालेलं नेतृत्व आहे. त्याच्यामुळे त्यांचा मधल्या काळामध्ये ज्या गेल्या 4-5 वर्षाच्या काळामध्ये संपूर्ण काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यातल्या तालुका तालुकामध्ये त्यांची ओळख झालेली आहे. काही प्रमाणात आमची अडचण थोडीशी अशी आहे की हे जे दोन्ही उमेदवार जे आहेत, म्हणजे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आणि जो अपक्ष, हे दोन्ही अमरावती शहरातले आहेत. त्यामुळे लोक त्यांना व्यक्तिगतरित्या ओळखतात. आता ती थोडीशी अडचण आम्हाला आहे की बळवंतरावांना शहरात या दोघांच्या उमेदवारापेक्षा कमी त्यांची ओळख आहे. पण ती आम्ही या मधल्या काळामध्ये सगळं जो आम्ही लोकांपर्यंत त्यांना पोहोचवणार आहे ती ओळख सुद्धा लोकांना.
शहरामध्ये कमी ओळख असल्याचं तुम्ही सांगितलं, बाकी ग्रामीण भागात त्यांचे काय?
ग्रामीण भागात तर त्यांची सांगितलंच ना, गेल्या 5 वर्षामध्ये ते तालुक्यामध्ये खेड्यामध्ये पोहोचलेले आहेत आणि ग्रामीणमध्ये तालुक्या स्तरावरचे लोक त्यांना ओळखतात. आमची म्हणजे काय, हे दोन्ही उमेदवार अमरावती शहरातले प्रॉपर असल्यामुळे त्यांची एवढी त्यांची असं आहे, ते रोज अमरावती शहरात राहतात, बळवंतरावला पूर्ण जिल्हे फिरवावं लागतात, तेवढा तो फरक आहे.
काँग्रेसकडून धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा नारा लावला जातोय, नेमकी धनशक्ती कुणाची आणि कशी?
हे अमरावती शहरातच नाही, जिल्ह्यातल्या नाही, राज्यातल्या सर्व लोकांना माहीत आहे की जे उमेदवार भारतीय जनता पक्षाने उभे केलेले आहे त्या उमेदवाराच्या बद्दल आपण टीव्हीमध्ये जे सर्व पाहतो, लोकांना जी ओळख आहे त्या अनुषंगाने जर पाहिलं तर ती प्रचंड प्रमाणावर जो त्यांचा इव्हेंट्स असतात, कोणताही इव्हेंट त्यांनी जर घेतला, आता त्यांनी मधल्या काळात तो प्रदीप मिश्राचा कार्यक्रम घेतला होता, अंडी फोडचा कार्यक्रम घेतला, ज्या प्रचंड प्रमाणावर ते खर्च करतात, ज्या सेलिब्रिटी आणतात, ज्या प्रमाणाचं वैभवाचं दर्शन घडवतात, ते काही वाईट मनी थोडी आहे. तो काही त्यांनी त्यांच्या घामातून कमवलेला पैसा थोडी आहे, कुठून तरी आणलेला तो वर झालाय. आणि ते सगळे अमरावती शहरांना जिल्ह्याला माहित आहे की ते प्रत्येक कार्यक्रमामध्ये ज्या पद्धतीने संपत्तीचं ओंगळ प्रदर्शन करतात तसंच ते या निवडणुकीत करणार आहे.
ज्या पद्धतीने ते जनतेमध्ये जाऊन किराणा वाटप करतात आणि सांगतात की आम्ही दिवाळीच्या दिवशी त्यांचं तोंड गोड करतो किंवा एक आधार किराणा म्हणून देतो, याकडे तुम्ही कसं बघता?
असं आहे की कित्येक वर्षापासून दिवाळीला शासन शिदा वाटते. कित्येक वर्ष, आम्हाला लहान असतो तेव्हापासून तुम्हाला माहीत असतं की रवा, मैदा, साखर देत होतं. आणि मुख्य म्हणजे 2000-3000 लोकांना वाटायचा आणि त्याचा गावागावात जसं लाख 2 लाख लोकांना वाटलं या अशा पद्धतीने करायचा. आणि तुम्हाला जर तुमच्या चांगल्या भावनेतून जर करत असाल तर त्याचा का फोटो काढता तुम्ही? अहो, तुम्ही कोणाला मनापासून त्याच्या अडचणीच्या दिवशी किंवा त्यांच्या सणाच्या दिवशी काही मदत करू इच्छिता तर त्याचा पब्लिसिटी करण्याची काय गरज आहे? म्हणजे त्याचाच अर्थ तुमच्या मनामध्ये ती एक भावना आहे की मी यांना दान देऊन राहिलो, मी याच्यावर उपकार करून राहिलो. मग ते म्हणलं तीच भावना आम्हाला आवडत.
महिलांमध्ये आता त्यांनी साडी वाटप केलंय किंवा हळदी कुंकाचे वाण दिले आहेत, तर तुम्हाला वाटत नाही का हे चैतन्य निर्माण करण्याचं काम ते करत आहेत?
असं आहे की तुम्हाला याच वर्षी का तुम्ही साडी वाटप केलं? याच्या पहिले तुम्ही राजकारणात गेल्या 10-15 वर्षापासून आहे. मग मी तर कधीच नाही पाहिलं त्यांनी की त्यांनी साडी वाटप केलं म्हणून. निवडणुकीच्या तोंडाशी साडी वाटप करण्यात, तेही दुसऱ्या म्हणजे अशा साड्या की त्याच्यातून सगळं अंग प्रदर्शित होऊ शकते, म्हणजे फाटक्या साड्या, हे सगळं कसं द्योतक आहे? हे सगळं द्योतक याचं आहे की असं आहे, लोकशाहीमध्ये खासदारांनी कोणती कामं करावी, विकासाच्या बाबतीत काय पावलं उचलावी, हे त्यांच्याकडनं अपेक्षित आहे. तुम्ही हे साड्या वाटप, किराणा वाटप, याचाच अर्थ तुम्ही काहीच केलं नाही. त्या मतदारसंघासाठी तुमचं काहीही विकासाच्या दृष्टीने कॉन्ट्रीब्युशन नाही. आता ती जी गॅप आहे, तो जो खड्डा आहे, तो भरून काढण्यासाठी मग तुम्ही या पद्धतीचे अवलंबन करताय की याच्यामध्ये साडी वाटप असो, किराणा वाटप असो, या पद्धतीचं असं आहे. असं आहे, या मतदारसंघामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख देशाचे कृषी मंत्री होते, रासू गवई साहेब, प्रतिभाताई पाटील ज्या राष्ट्रपती होत्या, सुदाम काका देशमुख, किती स्टॉलवर्ट, किती उच्च दर्जाचे, उच्च की ज्यांनी देशाच्या, महाराष्ट्र आपल्या मतदारसंघाच्याच नाही देशाच्या उन्नतीसाठी प्रयत्न केले, ज्यांनी आपला कार्यकाल आपल्या बुद्धिमत्तेने, आपल्या वक्तृत्वाने, आपल्या कार्यशैलीने गाजवला, ते कुठे आहेत आणि हे लोक कुठे आहेत की जे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ज्यांना किराणा आणि साड्या वाटप कराव्या लागतात? याच्यापेक्षा काय दुर्दैव आहे? तुम्ही लोकांपर्यंत जाताना मी 5 वर्षात ही कामं केलेली आहेत आणि ह्या 5 वर्षाच्या काम घेऊन मी तुमच्यासमोर येत आहे आणि तुम्ही मला मतदान करा, ही बोलण्याची हिंमत त्यांच्यामध्ये असली पाहिजे, पण ती नाही आहे. आणि म्हणून त्यांना हे असे मी त्यांना म्हणतो लफंगे धंदे करावे लागतात.
विद्यमान नवनीत राणा या खासदार गेल्या वेळी महाविकास आघाडीचा सपोर्ट घेऊन लढल्या होत्या आणि यावेळी त्या भाजपामध्ये आहे. बऱ्यापैकी सगळे भाजपाचे कार्यकर्ते, नेते नाराज होते या उमेदवारीवर. तुम्हाला वाटतं भाजपामधून त्यांना सपोर्ट मिळेल?
हे बघा, भाजपच्या लोकांना मी चांगलं ओळखतो.
त्यामुळे त्यांच्यामध्ये किती दम आहे हे मला माहीत आहे. वरतून एक फटकार मारली म्हणजे सरळ ते कामाला लागते. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या भरोशावर नाही की ते आम्हाला मदत करतील, त्यांचे नेते हे करतील. आम्ही आमच्या काँग्रेस पक्षाच्या संघटनेच्या, आमच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याच्या सोबतच आमच्यासोबत राष्ट्रवादी, शिवसेना, नंतर आप जो पक्ष आहे, नंतर डावी आघाडी जी आहे, नंतर भीम संघटना आहे, या सगळ्या संघटनेच्या भरोशावर आम्ही लढणार आहे. आम्ही भारतीय जनता पक्षाच्या नाराज झालेल्या कार्यकर्त्याच्या भरोशावर निवडणूक नाही लढणार.
आमदार बळवंत वानखडे यांच्या मागे महाविकास आघाडी, संपूर्ण मित्रपक्ष आहेच, पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला काय त्यांच्या मजबूत बाजू वाटतात ज्याच्या भरोशावर ते निवडणूक लढतील आणि जिंकतील?
बळवंतराव नाही, बळवंतरावची एक असं आहे की शेवटी समाजामध्ये जनप्रतिनिधी कसा वागावा याचं जर चांगलं उदाहरण असेल तर बळवंतरावला तुम्ही समोर करा. मी पण 40 वर्षापासून जनप्रतिनिधी म्हणून काम करतो समाजात. अत्यंत सौम्य स्वभाव, अत्यंत लोकांना न दुखवता काम करण्याची पद्धत, विकासाच्या बद्दल असलेली तळमळ, सर्व समाजातल्या लोकांना सोबत घेण्याची त्यांची मनोवृत्ती आणि हे सर्व करत असताना ज्या लोकांना आपल्याला निवडून दिलेलं आहे त्यांची मान कुठेही खाली जाणार नाही या पद्धतीने केलेलं काम म्हणजे बळवंतरावांनी.
ईडी सीबीआयचं जे राजकारण चालू आहे सध्या भारतीय जनता पक्षाचं, किंवा ज्या पद्धतीने तुम्ही म्हटलंय की एक पैशाचं राजकारण, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
या देशामध्ये आता मी जवळजवळ 40-45 वर्षापासून राजकारणात आहे. या देशामध्ये हे उच्च पदावर बसलेले सन्माननीय पंतप्रधान आणि सन्माननीय गृहमंत्री इतकी गेंड्याच्या कातडीची असलेली जोडी मी माझ्या राजकारणात पाहिली. म्हणजे कालच मी पंतप्रधानांचं भाषण ऐकलं की आम्ही भ्रष्टाचाराला कधी वाव देणार नाही. भ्रष्टाचाराचे महामेरू आहेत ते. आणि म्हणजे किती गेंड्याची कातडी, म्हणजे माझ्या आयुष्यातला, माझ्या राजकारण आयुष्यातला एवढा भ्रष्टाचारी पक्ष मी कधीही पाहिला नाही. मी राजकारणात अनेक पक्ष पाहिले, अनेक लोकांशी भेटलो, अनेक नेते पाहिले आणि हे करत असताना किती बेमुरतपणे सांगतात की आम्ही भ्रष्टाचाराला थारा देणार नाही. अरे तुम्ही भ्रष्टाचाराचे मुन्सिपल उदाहरण आहात. तुम्ही इलेक्ट्रॉल बॉन्ड घ्या, तुम्ही आता पण म्हणजे ईडी आणि सीबीआय लावून लोकांना धमक्या देऊन त्याच्याकडनं तुमच्यामध्ये आणि दाऊद इब्राहिममध्ये काय फरक आहे? तो फक्त फोन करून मारण्याची धमकी देतात, तुम्ही जेलवर टाकायची धमकी देता आणि पैसे त्याच्यापेक्षा जास्त उकळतात. त्यामुळे आणि सगळ्या ज्या कॉन्स्टिट्युशनल संविधानिक संस्था ज्या आहे, लोकशाहीच्या संविधानिक संस्था असा आहे, भारताची लोकशाही ही सगळ्यात प्रगल्भ लोकशाही जगातली आहे असं लोक आजपर्यंत म्हणत होतात. पण या लोकशाहीचे अक्षरशः धिंडवंडे या लोकांनी केलेले आहेत. यांनी ज्या संविधानिक संस्था ज्या आहेत, मग तो कोर्ट असो, ईडी असो, सीबीआय असो, निवडणूक आयोग असो, याला अक्षरशः यांचा याच्यावर असलेला प्रभाव आणि त्या प्रभावाच्या मागे आपल्या असा आहे राजकीय विरोधकांना जेलमध्ये टाकणे, हे सगळं, या सगळ्या गोष्टी लोकशाही अभिप्रेत नाहीत. बरं, हे करत असताना त्यांच्या तोंडावर थोडी शरम नाही की आपण जे करतो आहे ते चूक आहे. जे पंडित जवाहरलाल नेहरू असो, यांनी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारी लोकशाही ही नाही आहे हे माहीत असताना सुद्धा ज्या बेमुरवतपणे ते लोकांसमोर जातात आणि त्यांच्या चेहऱ्यावर काही असा भाव नसतो किंवा आपण हे चूक करत आहोत, हे मला जास्त मला वाटतं ऑब्जेक्शनेबल आहे.
देशाचं राजकारण कसं खालच्या पातळीवर येतं हे जनतेला माहीत आहेच, पण त्याचे पडसाद अमरावती जिल्ह्यावर नक्कीच पडले आहेत. तर एक ज्येष्ठ नेते काँग्रेसचे म्हणून अमरावती मतदारसंघाला तुम्ही काय आव्हान कराल?
असं आहे की मी तुम्हाला सांगितले की अमरावती लोकसभेची त्याचे लोकसभेमध्ये निवडून दिलेल्या लोकांची परंपरा तुम्हाला सांगितली. डॉक्टर पंजाबराव देशमुख पासून सुदाम काका, रासू गवई, गवी प्रतिभाताई पाटील असो किंवा अनंतराव गुढे असो, यांनी एक स्तर राखला होता. त्या स्तराची एवढी पडझड मी कधी नाही पाहिली. म्हणजे असं आहे की तुम्हाला लोकसभेचा खासदार म्हणून काय काम करणं अपेक्षित आहे हेच जर माहीत नसेल आणि पूर्ण भंपकगिरी करायची, इव्हेंट्स मॅनेज करायचे आणि त्या अनुषंगाने लोकांसमोर जायचं. आणि मला तर खरं अमरावतीच्या लोकांना यावेळेस हे आव्हान करायचं आहे की आपल्या अमरावतीची जी इमेज आहे, जी प्रतिष्ठा आहे, इतकी खालावलेली आहे की अच्छा वो गाव, वहां तो सब झगडे होते रहते हैं, वहां के तो खासदार बहुत ही आता हनुमान चालीसा तिथे जाऊन वाचायचं किती म्हणजे असं आहे की माझ्या मुलाचे इनलॉज अमेरिकेत राहतात, ते बोलले म्हणतात हमने कभी देखा ही नहीं है कभी. अरे तुम्हाला हनुमान चालीसा वाचायसाठी लोकांनी नाही पाठवलं ना, तुम्हीच मला सांगा लोकांनी त्यांना विश्वासाने कशाला पाठवलं की ज्या मूलभूत सुखसोयी आहेत, ज्या विकासाचे प्रश्न आहेत, ज्याच्यामुळे रोजगार निर्माण होऊ शकतात, या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं, त्याच्याकडे काही करत आणि दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं श्रेय घ्यायचं. मी काल आज पेपरमध्ये बेलोरा एअरपोर्ट केली हमने ऐसा, अरे बेलोरा एअरपोर्ट तुम्ही काहीच नाही केली, शेवटी मला हायकोर्टामध्ये जाऊन PIL दाखल करावं लागली. मी त्या PIL दाखल केली, पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन दाखल केली आणि त्याच्यामध्ये तेव्हाचे माननीय न्यायमूर्ती शुक्र यांनी ज्या ऑर्डर केल्या त्या ऑर्डरप्रमाणे आता या लोकांना काम करावं लागून राहिलं. रेल्वे वॅगन जो कारखाना आहे तो प्रतिभाताई पाटीलांनी आणला, तुमची 5 वर्षात तो कंप्लीट नाही करू शकला. भारत डायनामिक लिमिटेड जे प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती पाटीलाच्या वेळेस आलेला जो कारखाना होता, ज्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर बेरोजगार निर्माण, तो हैदराबादला चालला गेला, तुम्ही एका शब्दाने बोलले नाही. आणि म्हणून ही एक मोठी संधी अमरावतीकरांना, अमरावती जिल्ह्यातल्या सुबुद्ध लोकांना आलेली आहे. या संधी बिलकुल मला असं वाटते की या संधीच्या माध्यमातून एका तळागाळातला कास्तकारांचा, शेतकऱ्यांचा पुत्र, ज्याला लोकांचे खरे प्रश्न माहीत आहेत, आणि जो आपल्या खऱ्या प्रश्नाला जाऊन भिडून जाणार आहे अशा माणसाला आपण निवडून दिलं पाहिजे, असं मला प्रामाणिक वाटतं.
सर, महाविकास आघाडीकडून जे बाकी नेते आहे यांची कशी तयारी सुरू आहे बळवंत वानखडे यांच्या विजय व्हावा म्हणून?
कालच आमची एक समन्वय समिती बसली. मला एक प्रामाणिकपणे सांगावं लागेल की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व नेते अत्यंत प्रामाणिकपणे काम करतात, राष्ट्रवादीचे नेतेही अत्यंत प्रामाणिक होते, कम्युनिस्ट पक्षाचे लोकही जे आपल्या डावी आघाडीचे लोक, एक काय आहे, उमेदवार इतका चांगला आहे की त्याच्या विरोधात कोणाला जाण्याचा काही प्रश्नच नाही, त्याच्याबद्दल कोणाला ईर्ष्या नाही, त्याच्याबद्दल कोणाला द्वेष नाही. त्याच्यामुळे काय झालंय, कधी कधी काय असतं, उमेदवाराची ॲलर्जी असते दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांना, उमेदवाराची ॲलर्जी. तुम्ही पहा त्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला हा उमेदवार नको, हा उमेदवार नको, असे याची किती ओढाताण अलग अलग पक्षात होत. ती ओढाताण अमरावती शहरात का नाही, जिल्ह्यात का नाही झाली, याचं कारण तो उमेदवार हा इतका नॉन इरिटंट त्याला म्हणतो की ज्याच्याबद्दल कोणालाही द्वेष, ईर्ष्या, मत्सर नव्हता. त्याच्यामुळे सर्व पक्षाचे लोक त्याच्या पाठीशी मनापासून आहे. त्यामुळेच आम्हाला जे वातावरण निर्मिती आज तुम्ही पाहिलं असेल की म्हणजे मी तर अनेक खासदारकीचे इलेक्शन पाहिले, पण एवढी गर्दी मी कधीच नाही फॉर्ममध्ये भरताना पाहिली. मोठे मोठे नेतेही पाहिले, पण एवढी स्वयंस्फूर्त. आणि तुम्ही पहा त्या लोकांचा तो रिस्पॉन्सिव्हनेस होता, म्हणजे असं आहे की धरून बांधून आणलेले जे लोक असतात ते केव्हा एकदाच यांचे भाषण संपतो, केव्हा मी गाडीत बसून वापस जातो, अशी त्यांची भावना. पण मी पाहिलं की लोक अजून बोला, अजून बोला, हात वरती करा. तर ते काय दर्शवते, ते हे दर्शवते की लोक मनापासून इथे आलेले आहे आणि ते मनापासून बळवंतराव वानखडे आणि काँग्रेसच्या उमेदवारासोबत आहे, महाविकास आघाडी.
सर, महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे अधिकृत उमेदवार बळवंत वानखडे आता उभे आहेत आणि सगळ्यांचा तुमचा सपोर्ट आहेचच, मात्र अमरावती मतदारसंघातील जनतेला तुम्ही काय आव्हान कराल?
अमरावती लोकसभेच्या जनतेला मी हेच आवाहन करणार आहे की काँग्रेस पक्षाचा एक अत्यंत सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातला, ज्याला शेतकऱ्याच्या प्रश्नाबद्दल, कष्टकऱ्याच्या प्रश्नाबद्दल, लोकांच्या प्रश्नाबद्दल जाण असलेला एक चांगला उमेदवार आपल्याला या आपल्या यांनी मिळालेला आहे. आणि त्याच्या विरोधात जे उमेदवार उभे आहे ते सगळे हाय प्रोफाईल, इव्हेंट मॅनेजर या पद्धतीचे उमेदवार आहेत की ज्यांना लोकांच्या प्रश्नाशी काही जाण नाही. त्यामुळे मला असं वाटते की ही संधी की ज्या अमरावती लोकसभेला रासू गवई, डॉक्टर पंजाबराव देशमुख, प्रतिभाताई पाटील, सुदाम काका देशमुख अशा महत्तम लोकांनी, अशा ज्या लोकांचा इम्पॅक्ट पुऱ्या देशामध्ये होता अशा या लोकांनी रिप्रेझेंट केलेला आहे. अशा लोकांच्या वर्णमालेतला एक चांगला शेतकऱ्याचा पुत्र आज आपल्यासमोर उभा आहे. त्याच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. न पेक्षा आपल्या अमरावती लोकसभेची जी परंपरा आहे ती परंपरा जी मागच्या वेळेस खंडित झालेली आहे तशी तीच खंडित राहील. त्यामुळे मला असं वाटते की अमरावती जिल्ह्यातल्या मला आता नंतर एक लक्षात आलं की ही निवडणूक काही लोक पहिले धर्माच्या नावावर आणि काही लोक जातीच्या नावावर नेण्याची शक्यता आहे आणि ही तर फारच मोठी. अरे, तुम्ही लोकशाहीमध्ये उमेदवार निवडत असताना जात धर्म जर मानत असाल तर त्या संविधानाची तुम्ही विटंबना करत आहे. मला माहित आहे की काही उमेदवार ही निवडणूक वेगळ्या पद्धतीने न्यायची. मला अमरावतीतल्या सुज्ञ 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 मतदारावर विश्वास आहे, ते यांना बिलकुल या टाईपच्या कॅम्पेनला बिलकुल महत्व देणार नाही आणि एक चांगला सुविद्य असा उमेदवार निवडून देतील आणि ते आहे बळवंतराव वानखडे.
सर, या निवडणुकीसाठी तुम्हाला खूप खूप